हा, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, जय शिवराय. बोला.
हा सर, आत्ता जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज पाच तारखेला एकदम असं वातावरण तयार झालेलं आहे, क्रिएट झालेलं आहे एकदम. आता गरजत देखील आहे या वेळेला आणि उंदरी परिसर असो, साखरखेडा परिसर असो, आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील इथे वातावरण एक चांगल्या पद्धतीने तयार झालेलं आहे, असं स्वरूप तयार झालेलं आहे. तर नक्कीच महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी काय अंदाज द्याल?
तर बघा, आज उत्तर महाराष्ट्रामध्ये राज्यातल्या जे काही छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, अहिल्यादेवीनगर परिसर आहे, बुलढाणा आहे, ह्या तीन चार जिल्ह्यांना सर्वाधिक जास्त पावसाची नोंद आज होणार आहे. अवकाळी असल्यामुळे सगळ्या भागात हा पाऊस पडणार नाहीये, पण बरेचसे ठिकाणं आज रेड अलर्टवरती आलेले आहेत. त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, चिखलीचा काही भाग, देऊळगाव महीचा भाग, देऊळगाव राजा परिसर, लोणाची उत्तर बाजू, उंदरी मार्गे हा पाऊस मेहकर साईड घेत इकडे वाशिम रिसोडच्या परिसरात देखील जाणार आहे. अकोल्याची दक्षिण बाजू सुद्धा तो आज घेणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराचा पश्चिमेकडे क्रॉस लाईन जो एरिया आहे, श्रीरामपूर, राहुरीपट्टा या भागात सुद्धा आहे. तर त्याने सुरुवात मालेगाव या भागापासून केली जरी असली तरी ते उत्तर साईड आज बऱ्यापैकी घेणार आहे. आणि मराठवाड्यात सुद्धा अंबाजोगाई, केज, नांदेडचा काही तुरळक भाग, त्यानंतर शिरूर अंतपाल परिसर, सावंतवाडी परिसर, सोलापूरचा धाराशिवकडील साईड, धाराशिव पट्टा यामध्ये स्थानिक वातावरणाचा आहे. आणि तुमच्याकडे जे सक्रिय होतंय तो डब्ल्यू डीचा पाऊस सुरू होणार आहे.
हो सर.
हॅलो, हम्म
सर आवाज येतोय?
बोला, येतोय आवाज, बोला ना.
हा सर, आता हे जे वातावरण आहे सर, हे आजपासून आमच्या इकडे तयार झालेलं आहे, तर हे वातावरण किती तारखेपर्यंत राहील आणि याचं स्वरूप कसं राहील, म्हणजे गारपीट असू शकते का?
नक्कीच, याच्यामध्ये काय होणार आहे, मनमाडच्या काही भागांमध्ये गारपीट होणार आहे. मनमाड, कन्नड, सिल्लोडच्या काही भागांमध्ये गारपीट पाहायला मिळणार आहे. कदाचित भोकरदन देखील गारपिटीच्या रडारवरती मॉडेल दाखवते, पण तिथे सुद्धा गारपिटीचे चान्सेस आहेत. आणि हे वातावरण आपण डब्ल्यू डी म्हणतोय, पण डब्ल्यू डी टू एक्स मध्ये देखील फॉर्म्युलेमध्ये ऍक्टिव्ह होऊ शकतं. आणि याच्यामध्ये वादळाचं प्रमाण आणि विजांचा धोका सर्वाधिक जास्त आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल, जनावरे आपला जीव धोक्यात न घालता सुरक्षित ठिकाणी हलवायचं आहे. आणि वातावरण जे आहे ते ऍक्टिव्हिटीची चांगलीच बनणार आहे. छत्रपती संभाजीनगर उत्तर साईड, पश्चिम साईड, वैजापूरचा उत्तरेकडील एरिया हा देखील कव्हर करणार आहे. जालन्यात बहुतांश ठिकाणी म्हणजे जसं की उत्तर भागात आज भोकरदन, जाफराबाद सुरू झालाय, तर संध्याकाळच्या वेळेला काही मोजक्या भागात देखील हलक्या सरी सक्रिय होऊ शकते. आज विदर्भ जास्त प्रमाणात आहे, नागपूर वगैरे भाग सुद्धा आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, नांदेडमध्ये, लातूरमध्ये मोजक्या ठिकाणी राहील.
हा सर. आणि हा, अजून एक माझा प्रश्न आहे सर, शेतकऱ्यांचे मला मेसेज येतात की आता लग्न सराई आहे, तर आता पा आता लग्नाचे दिवस आहेत, तर आठ तारखेला का सहा तारखेला असं एक मला मेसेज आला होता, म्हणजे सहा तारखेला लग्न आहे म्हणून बा का आठ तारखेला असा मला मेसेज आला होता.
आणि पुढे हा बोला. हम्म हम्म
काय सल्ला द्याल सर, म्हणजे या लग्न सराईमधील ज्या म्हणजे लोकांना?
नक्कीच काय करा, ज्यांचे लग्न सराई आणि लग्नाचे मेसेज करतात त्यांना एक विनंती आहे, तोडकर हवामान अंदाज एक फेसबुक पेज आहे, प्रोफाईल, तिथे साडेसहा हजार फॉलोअर्स ऍक्टिव्ह झालेत.
हा
तिथे जाऊन तुमचं लोकेशन जर टाकलं तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. आणि आपलं एक तारीख कन्फर्म नाही आहे सहा की आठ, कारण काय असतं लोकेशननुसार वातावरणाची चेंजिंग होणार आहे. अकरा तारखेपर्यंत राज्यात हा पाऊस आपला थाट मांडून बसणार आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये सांगली, सोलापूर, धाराशिव हे जे काही पट्टे आहेत बीड जिल्ह्यासह अवकाळी बरसणार आहे. आणि उद्याच्या तारखेला वातावरण तुमच्या भागामध्ये कमी राहील, परत सात आठला परत ऍक्टिव्ह होणार आहे. म्हणजे अशा प्रकारची जी रेलचेल आहे. तर लग्नाच्या तारखांना ज्यांच्या काही विनंती असतील त्यांना एक विनंती आहे, तोडकर हवामान अंदाज प्रोफाईलवरती तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर किंवा कॉलिंग नंबर सुद्धा मिळेल. तुमच्या तालुक्याचे असलेलं गाव, गावाच्या आजूबाजूचे सहा गावांचे नाव मला पाठवावे लागतात आणि तिथला डिटेल्स काढून मी तो अंदाज तुम्हाला पाठवून देत असतो.
हा सर, कारण की शेतकरी अनेक मेसेज करतात आणि मी असं प्रत्येकाला सांगू शकत नाही, कारण की त्यासाठी तुमच्याशीच कॉन्टॅक्ट करावा लागेल फेसबुक पेजद्वारे किंवा व्हॉट्सअप नंबरद्वारे किंवा काहीतरी तुमच्या चॅनलला देखील शेतकऱ्यांनी भेट द्यायला हवी, कारण की रोज लाईव्ह असतात संध्याकाळी, तर ते बघायला हवे.
नक्की.
त्यात देखील तुम्ही डाऊट विचारू शकताय. तर शेतकऱ्यांना विनंती करेल की नक्कीच तोडकर हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला भेट द्या, तसेच फेसबुक पेजला देखील भेट द्या. तिथे एक प्रश्न टाका, जर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पाहिजे असेल तर मी टाकून देईल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये.